अरे घे भाऊ, तू घे.
पुरा येत नाही आहे आम्हाला फोटोमध्ये घ्या ना, असं कसं काय येत नाही आहे?
जी एकच मागणी होती की आज वरणगाव शहरात अठरा दिवसानंतर पाणी पुरवठा होत असल्यामुळे आमच्या माता भगिनींचे हाल प्रचंड इथे वाढलेले आहेत, ते आमच्याकडे पाहायला जात नाही. अनेक महिला जे काम करतात त्यांनाच बोलतात, त्याकरता लोक आम्हाला बोलत होते आणि महिलांची जास्त आता मागणी होती की बा अठरा दिवस आमच्याकडे पाणी होऊ शकत नाही. याच्यासाठी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सर्व याच्या वतीनं इथे आक्रोश आंदोलन इथे करण्यात आलं मुख्याधिकारी महोदयांना की वरणगाव शहरातला पाणी पुरवठा पाच दिवसाआड करण्यात यावा, परंतु साहेबांनी पाच दिवस नाही तर रेग्युलर आठ दिवसाच्या आड करण्याचा इथे लेखी आश्वासन आम्हाला त्या माध्यमातून दिलेलं आहे. आठव्या दिवसानंतर पाणी या आठवड्यामध्ये सुरळीत होईल अशी त्यांनी लेखी त्या माध्यमातून दिलेलं आहे. दुसरं जे आहे की आज जे पाणी पुरवठा योजना वरणगाव शहरासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, गिरीश भाऊ महाजन, सावकारे साहेब, गुलाबराव पाटील या साहेब यांनी महोदयांनी इथे मंजूर करून दिली. आमची बॉडी असताना आम्ही ते मंजूर करून घेतली. त्या पाणी पुरवठा योजनेचं काम सुद्धा जलद गतीने होऊन तिच्या ते योजना सुरू झाली पाहिजे अशी एक मागणी होती. नारीमळ्याची टाकी जी आहे त्या टाकीचं सर्व जोडलं पण त्या तिच्यातनं पाणी सोडत नव्हते, ते पाणी सुद्धा नारीमळ्याच्या टाकीनं सोडावं अशी मागणी होती. आणि ते जर कधी टाकीतनं पाणी जर सोडलं तर पूर्ण जुनं गाव जे आहे आपलं त्या गावाला पाणी नियमित त्या माध्यमातून भेटेल, ती मागणी आम्ही साहेबांकडून इथे मंजूर करून घेतली. आठ दिवसाच्या आत ते पाणी त्या टाकीतून पाणी हे सोडलं जाणार आहे. त्यानंतर शिवाजीनगरची टाकी हे सुद्धा पूर्ण झाली आहे, तिथं सुद्धा त्यांनी तातडीने ते काम त्यांच्या त्या टाकीतनं पाणी सोडण्याचं इथे माननीय मुख्याधिकारी महोदयांनी इथे लेखी स्वरूपामध्ये इथे दिलेलं आहे. त्याकरता आजचं आंदोलन जे आहे आमचं ते आम्ही स्थगित इथे करतोय, परंतु आम्ही याच्यावर थांबणार नाही आहे. शेवटी अधिकाऱ्याचं काय काम आहे, अधिकाऱ्याचं आपण त्यांनी निमंत्रण तर दिलंय, पण ज्यावेळेस ते जीव घालतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्ही त्या इच्छा समाधानी त्या माध्यमातून होऊ. त्याकरता मी मुख्याधिकारी महोदयांना विनंती करणार आहे की आजपासून आठ दिवस आमचे वरणगावचे कर्मचारी पाणी पुरवठा योजनेचे त्यांचे मी मनापासून धन्यवाद आभार मानणार आहे. तेही प्रयत्न करताय, पण प्रयत्न कुठे कमी पडतात तिथे सांगा, जिथे कमी तिथे आम्ही, आणि गावासाठी कुठे पण आणि काही पण आम्ही करायला त्या माध्यमातून तयार आहे. शेवटी गाव सुखी असलं पाहिजे, गावात लोकांना पाणी मिळालं पाहिजे, मुबलक पाणी मिळालं पाहिजे. हे जे आम्ही संकल्प केलाय चोवीस तास पाणी देण्याचा ते प्रशासनाकडनं आम्ही पूर्ण करून इथे घेतोय. आमचा हेतू साहेब आंदोलन करणार नाही आहे, परंतु या माध्यमातून आमच्या गावाच्या लोकांचा जो त्रास होतोय तो मिटला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी इथे लेखी दिलाय. आम्ही आठ दिवस अजून तुमची या महिनाअखेर वाट पाहू. जर आपण जर कधी तिच्यात नाही सुधारणा झाली तर परत एक ऑगस्टला आम्ही क्रांती दिवस जो आहे एक ऑगस्ट, त्या एक ऑगस्टला मोठं आंदोलन या वरणगाव शहरामध्ये करू. आणि आम्ही आंदोलन म्हणजे सरकारच्या विरुद्ध करत नाहीये, आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्र्यांच्या विरुद्धात आंदोलन आमचं नाहीये, आमचं आंदोलन हे अधिकाऱ्यांच्या विरोधात आहे. शेवटी अधिकारी अधिकारी हे वेगळे आहे, अधिकाऱ्यांना जर कधी ठरवलं तर हे काही करू शकता. त्याकरता अधिकारीसाठी निर्धावलेले होते, त्याकरता आम्ही त्यांना वटणीवर आणण्याचं काम, जागेवर आणण्याचं काम त्या माध्यमातून याच्यामध्ये करतोय. आम्हाला कोणाला त्रास देणं आमचा हेतू नाहीये, प्रशासनाला ताणून धरणं हा विषय नाहीये. आमचा हेतू एकच आहे की काम जे आहे ते लोकांना पाणी मुबलक या वरणगाव शहरात मिळालं पाहिजे.
ही भूमिका आमची त्या माध्यमातून आहे आणि आज त्या आंदोलनाला इथे यश आलाय. त्याकरता मी माननीय मुख्याधिकारी सचिन राऊत साहेब, त्याच्यानंतर ओ एस आपले मेजर साहेब, त्यानंतर पाणी पुरवठा अभियंता पवार साहेब, त्यांचे संपूर्ण निलेश, रमेश दादा, शंकर, योगेश, निलेश जांभरे, मुक्तारभाई, हे मुक्तारभाई सुद्धा त्यांचंही मी मनापासून आभार मानतो की हे सर्व एकूण एक कर्मचारी जे इथे आहे नगरपालिकेचे चव्हाण साहेब सर्व, त्यांचं मी मनापासून इथे आभार मानतो. त्यांनी आपला तो काय मल्ला आहे, मल्ला जावळे बंगाळे, त्याचंही मनापासून मयूरचा अभिनंदन आभार मानतो. फक्त कर्मचाऱ्याला एकच विनंती करणार आहे की पाणी सोडल्यानंतर त्या भागामध्ये तुम्ही फिरा, तिथे वाळ्या पाणी जात असेल ते पाणी बंद करायला लावा, म्हणजे बाकीच्या लोकांना पाणी त्या माध्यमातून येईल. आणि यावर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं एक पथक असलं पाहिजे, हे सुद्धा आमची मागणी आहे साहेब. इथे न बसताना पाणी पुरवठा तुम्ही सुरळीत करण्यासाठी एक पथक नेमा, कारण जो नाही काम करत असेल द्या ना त्याले, जाऊ द्या ना, कशाला गावाचा जवाई बनवत आहे. आमच्या गावातल्या लोकांना जर कधी पाणी भेटत नसेल तर काय फायदा आहे त्या विषयाचा. त्याकरता तुम्हाला शेवटची विनंती आहे, एक ऑगस्टपर्यंत आपण हिच्यात सुधारणा करावी आणि आम्ही अधिक एक तारखेपर्यंत अजून वाट पाहू. लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं हे जे म्हण म्हटली जाते त्या पद्धतीने एक तारीख आम्हाला क्रांती दिवसाच्या दिवशी आम्ही सर्व जे आहे ते हिच्यात जर कधी काम जर कधी झालं तर मला असं वाटते की पाणी पाण्याची समस्या जी आहे ती पाण्याची समस्या इकडे बोलते नाही, पाण्याची समस्या पुढे बोले, पाण्याची समस्या ही त्या माध्यमातून इथे सुरळीत होणार आहे.
संघाने आपणास कळवण्यात येते की वरणगाव शहरात महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू असून त्या अंतर्गत शहरातील नारीमळ नारीमळा भागातील नवीन पाण्याची टाकी जोडण्याचे काम दोन दिवस सुरू होते. त्यामुळे शहरातील पाणी पुरवठा मागील आठवड्यात दोन दि दोन दिवस दोन दिवसासाठी बंद ठेवावा लागला. तसेच मागील दोन महिन्यापासून शहरातील तसेच कठोरा येथील जॅकवेल तसेच फिल्टर प्लांट येथील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने शहरातील नारीमळा टाकीवरून होणारा पाणी पुरवठा विलंबाने होत होता. मात्र सदर टाकी जोडण्याचे काम पूर्ण झाले असून नवीन टाकीवरून पुढील आठ दिवसात सदर भागातील पाणी पुरवठा नवीन पाईपलाईनद्वारे सुरू होणार आहे. तसेच शहरातील नवीन शिवाजीनगर आणि मकरंदनगर टाकीवरून नवीन पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा लवकरच सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे, जेणेकरून वरणगाव शहराची पाणी पुरवठा समस्या कायमस्वरूपी निवारण होईल. पुढील एका आठवड्यात शहरात जुन्या पाईपलाईनवरून होणारा पाणी पुरवठा आठ ते नऊ दिवसात करण्यात येईल. यातरी संबंधितांनी सर्व संयम बाळगून नगर परिषद सहकार्य करावे ही विनंती.